नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो चला आज आपण साधे आणि सोपी कांद्याची भाजी बनवणार आहे, एकदम अशी हिरवीगार आणि एकदम ताजी ताजी. तर ही बघा अशी मस्तपैकी ताजी ताजी शेतातून भाजी आणलेली आहे. तर आता आपण ही भाजी बनवणार आहोत. तर ती भाजी कशी बनवायची मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगते. तर बघा आता त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, हे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे बघा नुसतं साध्या आणि सोप्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. तर आता सर्वात प्रथम आपण कांद्याची पात ही कापून घेणार आहोत आणि मिरच्या कापून घेणार आहोत. ताजी अशी आणि मस्त अशी लसलशीत अशी छान अशी कांद्याची भाजी आज आपण करणार, ते बी तव्यावरची साधी आणि सोपी तव्यावरची भाजी बनवणार आहे आपण. आणि या मिरच्या बघा, या हिरव्यागार मिरच्या, हिरवीगार भाजी असे मस्तपैकी आता तव्यावर कापून असे टाकणार. तर सर्वप्रथम आता मी भाजी कापून घेते आणि मिरच्या कापून घेते. हे बघा छान अशी मस्तपैकी अशी बा बारीक अशी आपण भाजी कापून घेतलेली आहे कांद्याची. आता ही मस्तपैकी अशी छान आपण बनवणार आहोत सुकी आणि झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी. तर आता ही भाजी आपली कापलेली आहे. हे बघा त्याच्यासाठी मिरच्या बी छान अशा मस्त कापून घेतलेल्या आहे. या मोठ्या जाड का मी कापलेल्या आहे, कारण काय आहे, भा भाजीतून मिरच्या निवडता येतात आणि जर बारीक कापल्या तर ती मग निवडता येत नाही, शिजून जातात, मग जास्त तिखट लागते, कोणाला तिखट लागते कोणाला कमी लागते तिखट. तर आता आपण भाजी मस्तपैकी अशी तव्यावर टाकणार आहे, चमचमीत आणि झणझणीत अशी तव्यावरची भाजी आज आपण बनवणार आहे. तर आता सर्वात प्रथम आपण भाजी धुवून घेणार आहोत. आता ही सर्व भाजी याच्यामध्ये भरून घेते, म्हणजे कसं नळाखाली लवकर धुतल्या जाते. आता छान अशी भाजी आपण छान मस्त अशी धुवून घेणार आहोत. बारीक नळ करते जरा, छान मस्त अशी धुवून घेणार भाजी. आता ही भाजी आपली धुवायची झाली.
चला आता तव्यावर आपण तेल टाकणार आहे. आता तवा तापलेला आहे आपला गॅसवर. आता त्याच्यावर तेल टाकलं तर सर्वप्रथम काय टाकायचं आपण, मिरच्या टाकायच्या. मिरच्या काय टसटस लागत नाही जास्त. आणि त्या मिरच्यावर मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता हे मिरच्या टाकल्या आहे ना, त्याच्यावर थोडं मीठ. तर हे बघा मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ आता आपण असं टाकलेलं आहे. चमचा बी आहे, पण चमच्याने मी हातानेच घेऊन टाकलं. मला हाताने बरोबर चमचं, चमच्याने कसं होतं जास्त कमी जास्त पडतं, मग आणि होते भाजी. तर बरोबर थोडं वरून टाकायचं काही भाजीच्या. तर आता ही भाजी आपण टाकणार आहोत. तव्यावरची झणझणीत अशी मस्त चमचमीत अशी कांद्याची भाजी. हे बघा अशी सर्व भाजी टाकून द्यायची. आता याच्यावर आपण पहिले बी मीठ टाकलेलं आहे, मिरच्या टाकल्या होत्या त्यावेळेस. आता वरून थोडंसं टाकायचं, लय नाही, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही चमच्याने वापरू शकता. मला कसं आहे सवय आहे तर मी हाताने बी टाकते, चमच्याने टाकते पण हातानेच टाकलं. तर आता बघा मीठ, तेल आणि मिरच्या टाकून भाजीवर झालेले आहे. आता लगेच भाजीवर हे झाकण आपण ठेवणार आहोत. आता ही भाजी अशी मस्तपैकी छान खाली बसेल, झणझणीत आणि चमचमीत अशी आपण कांद्याची भाजी. तर चला आता आपण झाकण काढून बघूया आपली भाजी खाली बसली कांद्याची. आता अशी हलवून घ्यायची अशी सगळीकडून, आणि गॅस फास्ट राहू द्यायचा, कारण भाजीला धुतो ना आपण, थोडंफार पाणी राहतं तर म्हणजे म्हणजे लवकर शिजल्या बी जाते आणि पाणी बी आटतं, नाही तर मग काय शिजून पाणी हे राहतं, मग भाजी चवदार लागत नाही. हे बघा छान अशी भाजी आता खाली बसली आहे, मस्तपैकी शिजत आहे, हिरवीगार अशी मस्त चमचमीत आणि खायला चविष्ट अशी साधी आपण भाजी. मी तर तुम्हाला पहिले बी शेंगदाण लावून कांद्याची भाजी बनवलेली ती दाखवली आहे आणि मुगाची डाळ टाकून कांद्याची भाजी बनवलेली आहे ती बी दाखवली. तर ही आपली साधी आणि सोपी बाजरीची भाकर आणि कांद्याची भाजी आज आपण बनवणार.
चला आता आपण परत झाकण काढून बघूया, कारण आपल्याला भाजी शिजेल बी चांगली नाही लागत, एकदम मध्यम टचटचीत नाही लागली पाहिजे, छान अशी झाली पाहिजे. ते बघा आपली भाजी कशी कांद्याची भाजी छान अशी झालेली आहे. तर आता आपण बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची भाजी संग खाणार आहोत. ज्वारीची खा, पोळी खा, झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी घाई घाई आपण पटकन तव्यावर टाकून लोक डब्याला नेण्यासाठी कामावर किंवा झटपट नाश्त्याला करण्यासाठी अशी भाजी मी बनवली आहे आणि आज मी तुम्हाला ती भाजी दाखवली आहे. ही बघा मैत्रिणी, आपली भाजी अशी छान अशी झालेली आहे. ही बघा चमचमीत आणि झणझणीत आपली कांद्याची भाजी झालेली आहे, एकदम मस्त अशी. तर चला आता आपण कांद्याची भाजी कशी बनवली आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. करून बघा, खाऊन बघा आणि नंदिनी रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणी त्याच्याबरोबर हे पालकच बाजरीची भाकर बनवलेली आहे. किती छान अशी कडक मस्त अशी बाजरीची भाकर बनवली आहे कांद्याच्या भाजीबरोबर खाण्यासाठी. कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकर आपल्या गावाकडं येऊन बघा, खाऊन बघा, एकदम मस्त. हे बघा मैत्रिणी, साधे आणि सोपी बाजरीची भाकर, लोणचं आणि चटणी आणि कांद्याची भाजी या आपल्या गावाकडचं जेवण खायला. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी दुसरी माझी रेसिपी लवकरात झटपट घेऊन येते. काय.